कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिर, श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज संजीवनी समाधी मंदिर, श्री गोरोबा काका आदी मंदिरात प्रथा परंपरांचं पालन करत गुढीपाडव्यापासून चंदनउटी लावण्यास सुरुवात केली जाते. या दरम्यान श्रींचे समाधीवर विविध अवतार साकारले जातात. शुक्रवार दिनांक सात जून रोजी यावर्षीची शेवटची चंदनउटी लेप लावण्यात आला. यावेळी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज संजीवन समाधी मंदिरात श्रींचे चंदनउटी लावत श्रींचे गरुड वाहन श्री विष्णू अवतार चंदनउटी रूप साकारण्यात आलं. आळंदी मंदिरात देखील श्रींच्या समाधीवर चंदनउटी लावण्यात आली. यावेळी श्रींचे गाभाऱ्यात आकर्षक आंब्यासह आंब्याच्या पानांची पुष्प सजावट करण्यात आली होती. स्वामी महाराज मठात गरुड वाहन श्री विष्णू अवतार लक्षवेधी साकारण्यात आला. भाविकांनी श्रींच्या दर्शनासह चंदनउटी पाहण्यास गर्दी केली. स्वामी महाराज मठात श्रींचे चंदनउटी रूप साकारण्यास श्रींचे पुजारी मनीष गांधी, अमोल गांधी, विलास गांधी यांनी परिश्रम घेतले. श्रींचे वैभवी उटी साकारण्यास श्रींचे पुजारी माजी नगराध्यक्ष सुरेश गांधी, माजी नगरसेवक सुधीर गांधी, मुकुंद गांधी परिवाराचा हातखंड आहे. अनेक वर्षापासून स्वामी महाराज मंदिरात ते श्रींची पूजा तसेच चंदनउटी साकारत आहेत. आळंदी मंदिरात सदिच्छा भेट देत प्रांत जोगेंद्र कट्यारे, पुणे जिल्हा प्रमुख तथा जिल्हा सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन यांचा श्रीचे दर्शन झाल्यानंतर आळंदी देवस्थानातर्फे विश्वस्त योगी निरंजन नाथजी, विश्वस्त भावार्थ देखणे, व्यवस्थापक माऊली वीर यांच्या उपस्थितीमध्ये सत्कार करण्यात आला. प्रस्थान दिनी छप्पन्न दिंड्यातील प्रत्येकी नव्वद वारकरी दिंडीकरी यांनाच प्रवेश. दरम्यान माऊली मंदिरातीलच भक्तनिवासामध्ये दिंडी प्रमुख फडकरी, मानकरी, चोपदार, महसूल आणि पोलीस प्रशासन, आळंदी देवस्थानचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये पालखी सोहळा प्रस्थान सोहळ्याच्या नियोजनाबाबत संवाद बैठक झाली. यावेळी अध्यक्षस्थानी पुणे जिल्हा प्रमुख तथा जिल्हा सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन होते. यावेळी प्रस्थानदिनी मंदिरात निर्धारित श्रींच्या रथापुढील वीस आणि मागील सत्तावीस यासह नऊ उपदिंड्यांतील एकूण छप्पन्न दिंड्यातील प्रत्येकी फक्त नव्वद वारकरी यांना प्रवेश देण्यात येणार असल्याचं ठरवण्यात येऊन जाहीर करण्यात आलंय. यासाठी भक्तनिवासात मान्यवर दिंडी प्रमुखांनी चर्चेत भाग घेऊन मंदिर प्रवेशाची संख्या निश्चित केली आहे. मंदिरात प्रस्थानदिनी प्रवेशावर सर्वच घटकांना सामोरे जावे लागणारे. मंदिराच्या क्षेत्रफळाचा विचार करून अनावश्यक गर्दी कमी करण्याबाबत सविस्तर चर्चा करत संवाद साधण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा आळंदी देवस्थानच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी पालखी सोहळा मालक बाळासाहेब आरफळकर, श्रींचे सेवक चोपदार बाळासाहेब रणदिवे, राजाभाऊ रणदिवे, पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार, खेडचे प्रांत जोगेंद्र कट्यारे, सहाय्यक पोलीस आयुक्त गौर राणा महाराज वासकर, आळंदी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके, दिघी आळंदी वाहतूक विभाग वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश नांदुरकर, आळंदी शहर शिवसेना शिंदे गट राहुल चव्हाण यांच्यासह दिंडीकरी, मानकरी, फडकरी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित वारकरी संप्रदायातील मान्यवरांनी भाग घेत प्रस्थान दिनी एकशे पंचवीस शंभर पंच्याण्णव वारकरी संख्या निश्चित करण्याची मागणी करत अखेर यावर्षी छप्पन्न दिंडीतील प्रत्येकी नव्वद वारकरी यांना प्रवेश देण्यास मान्यता देण्यात आली आहे. उपस्थितांनी या निर्णयाचं स्वागत केलंय. या वर्षीच्या सुलभतेचा विचार करून पुढील वर्षी ही संख्या वाढवण्यास फेरविचार करून संख्या वाढवावी अशी ही मागणी निर्णय जाहीर करण्यापूर्वी वारकरी संप्रदायानं केलाय. मागील वर्षी मंदिरात प्रवेशादरम्यान महाद्वारात तसेच वारकरी शिक्षण संस्थेचे बोळासमोरून महाद्वाराकडे येताना वारकऱ्यांच्या गर्दीनं चेंगराचेंगरी झाली होती. यामुळे पोलीस, वारकरी, पालखी सोहळ्यातील संबंधित घटक यांचं वादंग निर्माण झालं होतं. असा अनुचित प्रकार पुन्हा घडू नये यासाठी दक्षता घेण्यासह उपाययोजना सुचवणारी सुसंवाद साधणारी बैठक आळंदीत झाली. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार.